आत्ताचा काळ हा इंटरनेटचा आहे. या इंटरनेटच्या युगात दररोज काही ना काही viral होतच असते. आजच्या या viral व्हिडिओमध्ये तुम्हीही बघू शकता, गरुडाने चक्क बिबट्याची शिकार केलेली दिसते. जर या चॅनेलचे रेग्युलर व्हिडिओ पाहिले असेल तर तुम्हाला आपला सगळ्यात पॉप्युलर व्हिडिओ म्हणजे गरुडाने सिंहाची शिकार केलेला व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच असेल. यावर अनेक नेटकऱ्यांनी कमेंट्स देखील केल्या की हा व्हिडिओ ए आयमधला आहे, पण तुम्हाला सांगू इच्छितो हा व्हिडिओ ए आयमधला नसून हा रिअल आहे. कारण तुम्हीच बघू शकता गरुडाने नेमक्या कशा प्रकारे या बिबट्याची शिकार केली व बिबट्याला काहीच करता आले नाही. जरी किती पटीने गरुडापेक्षा मोठा असला तरी गरुड हा चालाक व चतुर आहे व तीक्ष्ण आहे. तुम्ही मागच्या या गरुडाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितले की हा व्हिडिओ खोटा आहे, पण मी त्याचा पुरावा करून हा रिअल व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलो व तुम्ही बघू शकता हा व्हिडिओ ए आयमधला नसून हा रिअल आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे या गरुडाने या बिबट्याची शिकार केली. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता गरुडाने आपल्या चोचीने वारंवार या बिबट्याला टोची केली व यामुळे बिबट्या हा जखमी झाला व बिबट्याला काहीच करता आले नाही. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.